Star Marathi daily news.
शिक्षकांप्रती प्रेम व्यक्त करण्यासाठी दरवर्षी पाच सप्टेंबर या दिवशी शिक्षक दिन साजरा केला जातो. भारताचे माजी राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जन्मदिनाच्या निमित्ताने शिक्षकांप्रती सन्मान प्रकट करण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. हाच आदर्श घेऊन राष्ट्रवादी पक्षाच्या कार्यकर्ते तसेच पदाधिकारी यांनी महात्मा गांधी प्राथमिक विद्यालय मंचर या ठिकाणी भेट देत शिक्षकांचा सन्मान केला. ह्या कार्यक्रमामध्ये प्रामुख्याने दत्ताशेठ थोरात, सुहास बानखेले, सचिन बानखेले, लक्ष्मण थोरात, प्रशांत बागल, सचिन निगोट, मालतीताई थोरात, सविताताई क्षीरसागर, संतोष बानखेले, गोकुळ पोखरकर, राहुल कोंद, वाणीबाबा तसेच जगदीश भिसे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. ह्या सर्वांच्या वतीने उपस्थित सर्व शिक्षकांना सन्मानपत्र देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. त्यानंतर राष्ट्रवादी पक्षाचे पदाधिकारी सुहासभाऊ बानखेले यांनी आपले विचार व्यक्त केले.
आज खऱ्या अर्थानं शिक्षक दिन आणि या शिक्षक दिनाच्या निमित्तानं आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिला. मी प्रथमतः आता नाव घेण्यात वेळ घालवण्यापेक्षा सर्व सन्माननीय व्यासपीठ आणि या ठिकाणी उपस्थित माझे बालमित्र, सहकारी आणि खऱ्या अर्थानं ज्यांचा आज या ठिकाणी आम्ही सन्मान करायला आलेलो आहोत ते आमचे सर्व शिक्षक बंधू आणि भगिनी. खऱ्या अर्थानं शिक्षक हा आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये आई वडिलांनंतर दुसरं कोणी असेल तर तो शिक्षक असतो, की ज्याच्या संस्काराच्या शिदोरीवर आपण आपलं पुढचं आयुष्य नेहमी घडवत असतो. आणि प्रत्येक आता या ठिकाणी एवढी लहान लहान मुलं आहेत, आज खऱ्या अर्थानं ही सगळी एक छोट्या दगडच आहे, दगड धोंडेच म्हणावं लागेल यांना. आणि यांना खऱ्या अर्थानं आज आपण शिक्षक त्यांना मूर्त अशी त्यांची तयार करत असतो आणि ती मूर्ती तयार होत असताना त्याच्यानंतर त्यांच्यात आपण दैवत्व तयार करायचा प्रयत्न करत असतो. मग कोण आपल्या आयुष्यामध्ये डॉक्टर होईल, कोण इंजिनियर होईल, कोण वकील होईल, कोण M P S C, U P S C, I P S, काय काय ज्या ज्या संधी ज्याला त्या भेटतील तो त्या त्या गोष्टी करत असतो. आणि या खऱ्या अर्थानं घडवायचं काम हा आपला शिक्षक करत असतो. मी प्रथमतः आपल्या सर्वांच्याच वतीनं या शिक्षक दिनाच्या निमित्तानं आपल्या सर्व शिक्षकांचे या ठिकाणी मनापासून या आपल्या शिक्षकांचा आपण या ठिकाणी येऊन सन्मान केला पाहिजे आणि तो सन्मान करण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी आलो. मी आपल्या सर्वांच्याच वतीनं शिक्षक दिनाच्या निमित्तानं आणि डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जयंतीच्या निमित्तानं त्यांना विनम्र असं अभिवादन करून आपल्या सर्वांना शिक्षक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या स्टार मराठी डेली न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.